Good morning. सकाळी सकाळी हेडफोन, सकाळी सकाळी हेडफोन. <laughs> चोवी बाबू पण उठली. जा बाबू, ब्रश करा. Good morning. I hope you slept well. Last उठतो तर सगळे यंत्रणा आवडतं.
आमच्या इथे पण सेम.
आज पण डोश्याचं बॅटर पण निघतायत काय उत्तप्पे. तर आम्ही आता चाललोय मच्छी आणायला बाजारात, पण त्याआधी जरा पेट्रोल भरून घेऊया. बाईक मधलं पेट्रोल संपलंय. 200चं पेट्रोल टाकून घेतो. मी आता उमेश नगरच्या बाजारात आलोय आणि नेमका पाऊस आलाय आणि छत्री आणायला विसरलोय आम्ही. लय हुशार आम्ही एकदम. आणि जोरात पाऊस चालू झालाय. ते उभी हा तर गाडी मस्त दोन निघाली मेरी. हा? गाडी धुलके निकाल गया एकदम मस्त. तर बाजारातून आम्ही आणले आहेत बांगडे आणि बोंबील. बांगड्याचं टिकलं बनवणार आणि बोंबील fry as usual, authentic Malvani fish fry curry आणि फ्राय. चला, दोन्ही मच्छींना मस्त मॅरिनेशन करून ठेवलंय. हे माझे फेवरेट बोंबील. मित्रांनो, मी आता जरा खाली आलेलो गाडी पुसायला, कारण संध्याकाळी गाडी बाहेर जायची. पण ही भरपूर असा कचरा पडलेला दिसला. तुम्हाला एक सांगतो, असा कचरा पडलेला दिसला ना इकडच्या या सेक्शनमध्ये, तो जेवढा लवकरात लवकर तो काढत जा, कारण हा कचरा नंतर सुकून किंवा ओला होऊन या फटी या गॅपमध्ये जातो आणि मग नंतर खूप वास येतो आणि मग आतमध्ये पण वास येऊ शकतो तुमच्या गाडीत. ही एक दुसरी जागा असते, इकडे असा हा पानं पडतात, मग ओली होऊन ते कुजून खूप वास येतो. तर हे सगळं रेग्युलरली क्लीन करत जा. हे जर तुम्ही रेग्युलर हायजीन ठेवलं तर तुमची गाडी पण स्वच्छ राहील, आतमध्ये दमट वास येणार नाही पावसाळ्यात. आणि ऑब्व्हियसली स्वच्छ गाडी कोणाला नाही आवडत, है ना. वाह, क्या बात है, इसको बोलते हैं भाकरी. होगा face off on ludo game, Panvel versus Panvel versus Dombivli.
पप्पा, ओवी दर्शन champion. पप्पा, डोंबिवली डोंबिवली, हम दोनों साथ देंगे.
ठीक आहे, हा डोंबिवली डोंबिवली केली, दोन बाहेर आले पण पहिलेच.
खेळा साहेब, तुम्ही
व्हेरी गुड ओवी. टीम डोंबिवलीने आधीच पनवेलवाल्यांना एक आत घालतली आहे.
पप्पानी
बिट्टूची ओ किती पडले?
दोन
हा मागची चालू. अरे येड काय पडले?
सॉरी धावा ना.
दोन आहे.
दोन. मागची हा ती चालू, ती चालू, ती बरोबर बरोबर पडते.
<laughs>
आमच्या ओवीचे तिन्ही आतमध्ये आले परत. मी चुकून हिला आउट केलं.
आता आउट करेन तुम्हाला काय नाही.
अरे आपण एक टीम मध्ये.
एक टीम काय पण होतं, तुम्ही मला आउट का केलं?
सॉरी सॉरी, एकदा आउट करा मला, मग झालं. अरे आमची टीम फूट पडली यार, आमच्या टीम फूट पडली. सॉरी बोलू ना, चुकून झालं, चुकून झालं. आता आपण आउट करूया, आपण त्यांना आउट करूया. पनवेल टीम मधून जाऊचं पहिलं विनर आलेलं आहे बघा. Panvel team is winner. पाहुणे आले, आम्ही पाहुण्यांना दुखवत नाही. पाहुणे आले म्हणून पाहुणे आहे की नाही, पाहुणे आले म्हणून पाहुण्यांना दुखवत नाही. पण Panvel team is winner, very good.
आणि बोंबील फ्राय होतात मस्त गरमागरम. आजचा मेनू भाकरी, बांगडा फ्राय, बांगड्याचं टिकलं, डाळ भात. मगाशी सांगितल्याप्रमाणे माझी फेवरेट बोंबील. हसता कसे बघ, तर भांडणं होणार आहे बोंबीलसाठी. ओवी, तुम्ही माझ्या वाटणीचे खाऊ नका, ओके?
मला खाय.
कसं आहे, आवडलं का? कसं आहे जाऊ?
हे बघ उई रसा थोडा
कोकणी घरात जन्माला आणण्याचे फायदे.
रस
जेवण जास्ती झालं, जिरवायला पाहिजे ना. टेस्टी जेवण असलं की भांडी पण तेवढी पडतात बघ. चला आपण थोडा हातभार करूया, कुठं आवरून घेऊया.
मोकळं.
तर संध्याकाळचे वाजले आहेत 6:30 आणि आम्ही आता निघतोय पार्टीला. बरी जेवण एवढं दाबून झालेलं मस्त की ताणून झोप लागली. अरे हो, मम्मीचं जेवण चांगलं होतं माहिती आहे मला. तर आम्ही एक आता स्पेशल पार्टी अटेंड करायला चाललोय, पण त्याआधी कुठलाही प्रवास सुरू करायच्या आधी आम्ही गणपती बाप्पाचं नाव घेतो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया, जय सोये. चला.